लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया. बस, मला एवढंच गाता येतं. <laughs>
माय मराठी कला संगम या सोहळ्याला अभिनेत्री मुग्धाताई यांची उपस्थिती लाभलेली आहे. चला त्यांच्याशी थोड्याफार आपण गप्पा मारूयात. सर्वात आधी खूप खूप स्वागत आहे. कशी आहेस?
धन्यवाद. मी मजेत आहे आणि आज फारच मजेत आहे, कारण फार सुंदर स्पर्धा बघायला मिळाली.
काय सांगशील या कलासंगम उपक्रमाविषयी, एकंदरीत सगळाच अनुभव?
अतिशय सुंदर अनुभव, फार चांगला आहे. फार फार बरं वाटलं ज्या पद्धतीने मराठी भाषा दिन साजरा करण्यासाठी महाराष्ट्र टाइम्स या वर्तमानपत्रांनी किंवा सांस्कृतिक पत्रांनी असं आपण म्हणूया, ज्यांनी हा हा एवढा मोठा घाट घातलाय, प्रयत्न केलाय, ती खूप मोलाची बाब आहे असं मला वाटलं. आणि ही स्पर्धा शोध युवा प्रतिभेचा, ज्याची परीक्षक म्हणून मला त्यांनी आमंत्रण दिलं होतं, ती स्पर्धा फार सुंदर झाली, त्यामुळे अनुभव फार सुंदर आहे.
तर एक रॅपिड फायर आहे ह्या संदर्भात, छोटासाच आहे, आपण पटकन घेऊयात. पहिला प्रश्न, मराठी साहित्यातील तुझं आवडतं पात्र?
पात्र तसं व्यक्तिचित्रण आपल्याकडे तुलनेने कमी झालंय, त्यामुळे पटकन डोळ्यासमोर येतात ती पु ल देशपांडेंनी लिहिलेली पात्र, त्यामुळे त्यातलंच एखादं कुठलंही, कारण पुलंची कुठली आपण उन्नीस बीस करणार, त्यामुळे त्याच्यातलं कुठलंही पात्र.
अ, मराठी सिनेमा की नाटक, काय जास्त आवडतं?
नाटक
कारण
जिवंत कला आहे. दुसरं म्हणजे नाटक हे खूप जास्त यथार्थ चित्रण करतं असं मला वाटतं. सिनेमा जास्त स्वप्न दाखवतं, नाटक जास्त आजूबाजूच्या परिस्थितीवर भाष्य करतं, त्यामुळे नाटक.
अ, कोणता मराठी सिनेमा तू खूप वेळा पाहिलाय, नेहमीच पाहत असतेस?
अशी ही बनवाबनवी हे मला वाटतं म्हणजे हँड्स डाऊन हे उत्तर मारतंच कुणालाही. पण गेल्या काही वर्षातले काही सिनेमेही मला खूप आवडतात, ज्याप्रमाणे फॅन्ड्री मला फार आवडलेला चित्रपट आहे, बाई पण भारी देवा एक छान तुमच्या चेहऱ्यावर एक स्मितहास्य येतं तो सिनेमा बघितल्यावर, असे काही आहेत.
ओके. मराठीतील एखादं हटके म्हण किंवा वाक्प्रचार जे तू नेहमी वापरते किंवा तुला आवडतं?
राजा उदार आहे असं मी बरेचदा म्हणते, म्हणजे जेव्हा चॅनलवाले असं म्हणतात की हा स्क्रीन प्ले ओके आहे, पटकन शूट करा, तेव्हा मी असं म्हणते चला राजा उदार आहे तोपर्यंत पटकन करून घ्या. <laughs>
कमाल. मराठी भाषा म्हणजे तुझ्यासाठी काय?
आयुष्य, कारण मी आयुष्यभर घरात बाहेर सगळीकडे हीच भाषा बोलते, मी याच भाषेत काम करते, माझा सगळा व्यवहार याच भाषेत होतो, त्यामुळे या जन्मात तरी माझ्यासाठी मराठी भाषेला पर्याय नाही आहे.
अ, जर तुला एक दिवसासाठी कोणत्याही एका मराठी साहित्यिकाच्या भूमिकेत शिरायचं असेल तर कोण तर कोणाची निवड करशील आणि का?
मला असं वाटतं दुर्गाबाई भागवत.
कोणतं मराठी गाणं तुला कोणत्याही मूडमध्ये आनंदी करू शकतं?
अनेक आहेत अशी परत एकदा म्हटलं तर, पण नुकताच मी प्रभात फिल्म कंपनीवर आधारित एक कार्यक्रम लिहिला, त्याच्यामुळे प्रभातची काही गाणी मला आत्ता पटकन आठवत आहेत. लख लख चंदेरी तेजाची, आत्ता लख लख चंदेरी तेजाची न्यारी दुनिया, बस मला एवढंच गाता येतं. <laughs>
कमाल. एका काल्पनिक परिस्थितीत जर तू पु ल देशपांडेजींना भेटलीस तर त्यांना पहिला प्रश्न काय करशील किंवा काय सांगावंसं वाटेल, काय बोलावंसं वाटेल?
मी पुलंना अनेकदा भेटली आहे. माझ्या सुदैवानी म्हणजे माझी आई त्यांच्यावरती एक पुस्तक लिहित होती आणि अदरवाईजसुद्धा मी पुण्यात राहत असल्यामुळे मी अनेकदा त्यांना भेटली आहे. पुन्हा कधी मी भेटले तर मला त्यांना हे विचारावंसं वाटेल की आत्ताच्या सद्य परिस्थितीबद्दल तुमचं काय मत आहे आणि तुम्ही तुमच्या शैलीमध्ये त्याविषयी काहीतरी लिहाल का आमच्यासाठी, आम्हाला मार्ग मार्गदर्शन म्हणून, असं मला वाटेल.
अ, तुझ्या आयुष्यावर एक मराठी पुस्तक लिहिलं गेलं तर त्याचं शीर्षक काय असेल?
माझ्या आयुष्यावर मुळात पुस्तक लिहिलं जाण्या इतकं काम मी करावं <laughs> असं मला वाटतं. आणि नाही मला आत्ता नाव पटकन सांगता येणार, वेळ लागेल, जरा विचार करावा लागेल ना. झळाळती कोटी ज्योती या
जर तुला एखाद्या ऐतिहासिक मराठी पात्राला आजच्या जगात आणायचं असेल तर कोणाला आणायला आवडेल आणि का?
झाशीची राणी लक्ष्मीबाई, कारण गरज आहे सध्याच्या काळात, फारच गरज आहे. आणि आम्ही असं म्हणतो की आपल्या आजूबाजूला आपल्याला कर्तृत्ववान स्त्रिया बघितल्या की आपण पटकन म्हणतो की झाशीच्या राणीची ती वंशज आहे, पण तरीसुद्धा आता त्यांनी खरंच खाली यावं असं वाटतं एखादा.
अ, मराठीतलं असं एक पुस्तक किंवा लेखक जो प्रत्येक पिढीनं वाचायला हवा.
पुन्हा एकदा अनेक आहेत, पण अशा वेळेला मी थोडीशी माझ्या आईबद्दल पार्शल असते असं मला वाटतं. मंगला गोडबोलेंचं साहित्य पुढच्या पिढीतल्या स्त्रियांनी तर विशेषतः वाचावं, कारण विनोदाची इतकी उत्तम जाण असलेली लेखिका आणि लेख लेखिकांना किंवा स्त्रियांना विनोदबुद्धी नसते असं जे म्हटलं जातं त्यावर इतका सणसणीत उत्तर तिने दिलेलं आहे आयुष्यभर, तर तिचं लेखन वाचलं जावं असं मला वाटतं.
मराठी ऐतिहासिक चित्रपटात कोणती ऐतिहासिक व्यक्ती साकारायला आवडेल आणि का?
खरं सांगायचं तर कुठल्याही चित्रपटात जिथे जिथे स्त्री भूमिका दिसते तिथे तिथे ही मला साकारायला आवडेल असं मला तेवढ्यापुरतं वाटतच असतं, त्याच्यामुळे <laughs> पुन्हा एकदा हे सांगणं कठीण आहे. पण ऐतिहासिक चित्रपटामध्ये म्हणजे आपल्या डोळ्यासमोर ज्या काही मोजक्या स्त्री भूमिका येतात त्याच्यामध्ये जिजाऊबाई ही एक भूमिका नेहमीच सगळ्यांना आवडते.
अ, लहानपणी वाचलेलं पहिलं पुस्तक आठवतं ताई?
श्रीमंत योगी, म्हणजे श्रीमान योगी,
त्यामधून काय प्रेरणा मिळाली, काय शिकायला?
फार सुंदर वर्णनं केलेली आहेत. आणि त्या काळामध्ये मला ऐतिहासिक पुस्तकं वाचायला खूप आवडायची, कारण आम्हाला शाळेमध्ये वक्तृत्व स्पर्धेत बक्षीस मिळाल्यानंतर हमखास ऐतिहासिक पुस्तकं बक्षीस दिली जायची, त्यामुळे त्या काळात ऐतिहासिक पुस्तकं खूप वाचली गेली, त्यामुळे ती तीच पहिली पुस्तकं होती वाचलेली.
आवडता लेखक किंवा लेखिका?
मंगला गोडबोले. मी काय आता अजून <laughs>
लेखक.
जयवंत दळवी.
ओके. आणि सर्वात आवडती मराठी कविता?
म म देशपांडेंची एक कविता आहे जी मला फार आवडते. त्याच्यातल्या दोनच ओळी अशा आहेत की सारा अंधारच प्यावा अशी लागावी तहान, एका साध्या सत्यासाठी देता यावे पंचप्राण. मला हे फार फार सुंदर वाटतं की एक असं काहीतरी आयुष्यात आपलं सत्य असावं ज्याच्यासाठी देता यावे पंचप्राण असं वाटलं पाहिजे.
वा, कमालच. सो शेवटी प्रेक्षकांना काय सांगशील जाता जाता?
मी एवढंच म्हणू शकते की मराठी भाषा ही जितकी आपल्या जवळची आहे तितकी दुसरी कुठलीच भाषा नाही होऊ शकत, कारण ही आपली मातृभाषा आहे आणि हे म्हणजे आईच्या व्यतिरिक्त अजून कोणी जवळचं आहे का असं म्हटल्यासारखं आहे. त्यामुळे मराठी भाषा बोलूया, वाचूया, लिहूया, बघूया, मराठी भाषेतले कार्यक्रम जास्तीत जास्त बघण्याचा प्रयत्न करूया, विचार करण्याचा प्रयत्न करूया या भाषेतनं, त्यांनीच आपणच आपली भाषा जिवंत ठेवू शकू असं मला वाटतं.
Okay, thank you, thank you so much.